ललिता वहिनी, एक पात पडून गेली आपली, तरी पण ह्या कुंता वहिनी याच्याच आहेत ना? हो ना बापा, मलाही काही समजून नाही राहिला. हं? आपण तर गेला होता ना येताना, तर त्या काकू तर म्हणाल्या का गेली म्हणून. अव ललिता, नाही शांताही नाही आली ना, कुंता नाही आली पण. हो ना बापा, विचाराचीच गोष्ट आहे. हं? शांता वहिनी पण नाही आल्या. मगाशीच भाऊ खूप रागवला होता. हं? आता अजून येईल इकडे तर नाही दिसतील वहिनी तर अजून बोंबलेल. हो बापा, रमेश बापूजी तर मगाशीच खूप गुस्स्यात होते. मला तर खूप वेळची बाथरूम लागली आहे, पण ना जायची हिंमत नाही होऊन राहिली माझी. <laughs> वहिनी, बाथरूम लागली तर जा ना तुम्ही. नाही नाही बापा, रमेश बापूजीची भीती वाटून राहिली. एक तर गुस्स्यात आहेत आणि तिकडे जाताना दिसेल तर अजून बोंबलतील. यांना म्हणतील यायला वेळ नाही आणि चालल्या म्हणतील, काही बाथरूमकडे तर काही संडासकडे तर काही काही पाणी प्यासाठी. हो वहिनी, तुमच्या तर म्हणणं बरोबर आहे. आणि मग इकडे येतील आणि कुंता नाही दिसेल तर अजून बोंबलतील. एक काम करणार ललिता, बस ना इथंच. हं? आम्ही दोघी जणी होतो अडक, बसून जा. का मावशी तुम्ही पण, हं? इथं बसू का सू करायला? का होते तर बसशील तर. कोण बघते तर माहीत नाही. तो रमेश तिकडे नांगर चालवून राहिला आणि बाबूराव कोणते मारून राहिला. का मावशी, आपण इथं रोवना लावून आणि इथं सू करायला सांगता का वहिनीला? शी राहते का, जाईल पाण्यानं तिकडे. नाही नाही बापा वहिनी नाही, हे बांधी गाळून झाल्यावर मग बसाल वाटल्यास, आता नाही. नाही बसत ना बापा सूर्यकांता, तेवढ्या जोराची लागली तर जा ना, काही नाही म्हणत भाऊ, जा. आता का जोरात लागली तर का थांबवून ठेवणार आहात का? आणि मावशी, आपले सबस्क्रायबर्स विचारत आहेत की रोवना म्हणजे काय म्हणून, रोवना कशाला म्हणतात म्हणून. असं का? त्यांच्या इकडे लावत नसतील ना धान, म्हणून त्यांना माहीत नाही आहेत. आता कोणत्या एरियातले आहेत ते का माहीत? सांग ना तर मग, आपण तांदळाचा भात खातो तर ते तांदूळ धानाने तयार होतात ना, आणि धान अशा पद्धतीने लावा लागते. हं? आधी बांधीमध्ये धान फोकावा लागतात, मग त्याचा रोप तयार होते, मग तो रोप ह्या अशा पद्धतीने बांधीमध्ये लावतात, त्याला रोवना म्हणतात. सांग ना सूर्यकांता. मावशी, तूच तर सांगितली ना, आता मी कशाला सांगू? अरे हो खरं, मी सांगितले नाही का? चला मग, आशा करते समजलं असेल त्यांना. चला ना बापा, आता गोष्ट सांगाल की रोवनाही लावाल?
सूर्यकांता, तुझी वहिनी आली नाही का?
नाही ना भाऊ, याचीच आहे वहिनी.
बाबा, हे बायको पागल झाली का का? घरी का करून राहिली तर?
भाऊ, एक काम करा ना, फोन लावून बघा. काहून नाही आल्या तर फोन लावून बघा. आज रोवना संपून राहिला ना, तर वहिनी तर लवकर यायला पाहिजेत होते, पण नाही आल्या, काहीतरी झाला असेल. फोन लावून बघा. आता एवढे दिवस तर असे केलं नाही ना, दररोज बरोबर येत होते. हं? आणि आज घरच्याच रोवना संपून राहिला आणि अशा करतील का? आणि भाऊ, शांत हो तू, शांत हो बरं.
का शांत हो म्हणते सूर्यकांता? आणि फोन कशानं करू? हं? मोबाईल नाही आणलो मी, पाऊस येते तर म्हणलं मोबाईल नाही पकडत, घरीच ठेवला. काही कलेक्टर नाही आहो जो अर्जंट फोन येईल मला.
हो रे रमेश, हे कुंताही नाही आली आणि शांताही नाही आली. हं? मला तर चिंता होऊन राहिली बापा ह्या दोघीची, का झाला तर माहीत नाही.
का झाला असेल मावशी? त्या बसल्या असतील गोष्ट हकालत.
नाही नाही नाही, अशा तर त्या आहेत नाही लापरवा. भाऊ, एक काम कर ना, थोडासा जाऊन बघ ना घरी. हं?
का घरी जाऊन बघ म्हणते, शांताराम भाऊही नाही आला. हं? आता तो न चिखल करायचा आहे. आज रोवना संपेल म्हणतो, तर माहित नाही संपते का नाही संपते तर.
काय, शांताराम भाऊ पण नाही आले का?
नाही ना. हं? असा करावं लागते का माणसाना? असा दगा द्यावा लागते? हं? नाही यायचा होता तर घरी येऊन सांगायला पाहिजेत होता ना की माझा नाही जमत रमेश, हं? मी नाही येत, तू दुसरा माणूस पाहून घे म्हणून.
नाही नाही, असा होऊ नाही शकत. मला तर काहीतरी वेगळाच वाटून राहिला बा, काहीतरी झाला आहे. त्या दिवशी आमच्या वावरामध्ये त्यांची तब्येत बरी नव्हती, डोका दुखत होता, तरी ते आले, गोळी वगैरे खाल्ला, थोडा वेळ आराम केला ना आले. आणि आज तर तुमचा रोवना संपून राहिला, तर ते तर यायला पाहिजे. काहीतरी वेगळीच गोष्ट झाली आहे बाबा त्यांच्या घरी. हं? असा वाटून राहिला मला आता अंदाज, कारण की शांताताई नाही आल्या, शांताराम भाऊही नाही आले, हं? आणि आता कुंताही नाही आली.
काही नाही झाला, काही नाही झाला. ते महाराणी येऊन राहिली आत्ताशी. आता एवढ्या लवकर कशाला आली कुंता? आता का फक्त 12 तर वाजले आहेत. हं? यायला पाहिजेत होता 2-3 वाजेपर्यंत.
भाऊ, थांब ना थोडा वेळ, का उलटा उलटा बोलून राहिला वहिनीला? हं? थोडा वेळ चुप तर राह बापा, विचारू तर दे का झाला म्हणून.
का होईल सूर्यकांत? ते दिसत नाही तुझ्या समोर? हं? सही सलामतच तर आहे ना?
हो, पण चेहरा पाय ना वहिनीचा, चेहरा पाय कसा उतरला आहे तर.
अरे हो ना, चेहरा तर उतरलाय. का झाला बाबा हिला?
वहिनी, मावशीनं तर सांगितलं ना तुला गेली म्हणून. हं? कुठं गेली होती तू? बाबा, कुंता का रडून राहिली? रमेश रागवला म्हणून रडून राहिली का? आता उशिरा आली तू तर रागवेल नाही तर का? नाही मावशी, त्याच्यासाठी नाही रडत. माझी बहीण शांताबाई घसरून पडली. काय, शांता पडली? कुठं शांताताई पडल्या? घरीच पडली मावशी, त्या मागच्या अंगणामध्ये. तिथं थोडासा हिरवा हिरवा झाला आहे ना, फिसलन झाली आहे, तिथंच पडली. खूप लागला का? हो, पायाला लागला आणि कमरेला लागला. कुठं दवाखान्यात नेला का? भरती आहे का का? नाही नाही मावशी, डॉक्टर साहेब आले होते घरी, त्यांनी ट्रीटमेंट केला, औषधी वगैरे दिला आणि ते मलम दिला लावायसाठी. आणि डॉक्टरांनी 3-4 दिवस त्यांना कामं बिमं काही करायचं नाही, वाकायचं नाही म्हणून सांगितलं आहे. वहिनी, पायाला लागला म्हणता तर काही मोडतोड तर नाही झाला पाय? नाही नाही, मोडतोड वगैरे काही नाही झाला. थोडा लागला आहे अंदरुनी मार, लचक लचक भरली आहे थोडी. असा आता कुंता, तू शांताताईच्या घरी गेली होती का? का तर माहीत झाला का तुला पडली म्हणून? नाही ललिताताई, मी शांताताईला बोलवायलाच गेली होती की आमच्या घराकडूनच येशील म्हणून.
मी गेली तर पडलीच होती ताई तिथं आणि भाऊजी, सोनू, विशाल उचलत होते ताईला.
असा म्हणून शांताराम भाऊ नाही आले नाही का? मी म्हणतो काहून नाही आले बापा.
मग औषध वगैरे होतपर्यंत थांबली मी तिथं. म्हणली अजून कुठं दवाखान्यात वगैरे न्यावं लागते का का म्हणून थांबते बापा म्हटली. मग डॉक्टर साहेब आले आणि चेक केला तर म्हणायला बसले की न्यायची काही गरज नाही आहे, होऊन जाईल ह्या औषधीने आराम, असे बोलले. कोणता हलका मन नको करू, हं? होईल ना आराम होईल, काही नाही होत, जास्त नाही लागला म्हणतात ना डॉक्टर साहेब. चला हो बापा, पटपट रोवना गाडगुड करून आणि मग सायंकाळी जावं लागते शांत वहिनीला भेटायला. हो हो, पहिले मी बाथरूमकडून येतो बापा, जोरात लागली. हॅलो हॅलो वहिनी.
अक्का, मी सोनू बोलतो.
सोनू, तू बोलत आहे? काहून तुझा आवाज असा काहून येत आहे? आणि वहिनी वावरात गेले का का?
नाही अक्का, झोपली आहे मम्मी.
अरे सोनू, रडून राहिला का तू?
<laughs>
ए सोनू, का झाला, कशाला रडते? हां, वहिनीची तब्येत बिब्येत बरी आहे ना?
अक्का, मम्मी पडली पाय घसरून.
काय म्हणतो, पडली वहिनी? कुठं पडली?
घरीच अक्का, अंगणामध्ये.
कस कशी? हां, कुठं लागला बिगला का का?
हो अक्का, कमरेला लागला आणि पायाला लागला.
दवाखान्यात घेऊन गेले होते का?
नाही अक्का, घरीच आले होते डॉक्टर साहेब. औषधी वगैरे दिला त्यांनी. 4 दिवस आराम करायला सांगितलं मम्मीला, कोणतेच कामं नाही करायचे म्हणाले.
किती वाजेची गोष्ट आहे हे?
9:30 वाजले होते अक्का.
वा वा, हं, 9:30 वाजेपासून वहिनी पडल्या आणि फोन नाही काही नाही. हां, आता मी फोन केली म्हणून माहीत झाला. ते बरं, वहिनीजवळ फोन दे, हां, बोलते त्यांच्यासोबत.
अक्का, मम्मी झोपली आहे. आणि अक्का, पप्पाजी फोन करणार होते तुम्हाला. मम्मी म्हणते कशाला करता, चिंता करतील, नको करा अशी म्हणाली मम्मी, म्हणून पप्पाजीनं फोन नाही केला.
आणि भाऊ कुठं आहे?
पप्पाजी ना आत्ताच गेले, मम्मी झोपली तर पप्पाजी गेले. ते कुंता मावशीचा रोना संपून राहिला ना, तर गेले.
बाबा, तर भाऊ कशाला तिकडे वावरामध्ये गेला? हं? राहायला पाहिजे ना जवळ.
होते अक्का, आतापर्यंत होते ना, आता भाऊ आणि मी आहो. येतो म्हणाले लवकर. ठीक आहे अक्का, ठेवतो फोन.
हां, ठीक आहे ठीक आहे, ठेव.
सोनू, ए सोनू. हो भाऊ, येतो. अरे कोणाचा फोन आहे? मोबाईल आण ना इकडे. हो हो, आणतो आणतो.
आई, का करून राहिली? काही नाही बेटा, पाऊस येते ना, घरी जाओ, पांघर पुंगर करून लेटले होते. झाले का, संपले का तिकडेचे रोवणे बिवणे? हो, संपले वगैरे, 2-3 दिवस झाला घरी जाओ. तुझी बहिणी मी नाही जात कुठंच. किती दिवस झाला फोन केली तर, हं? आज आठवण आली का आईची?
का करू तर फोन करून तुला ये ये म्हणतो गावी, तर येत नाही ना काही नाही. येईन ना बेटा, या पावसामध्ये येऊसं नाही वाटत, किचकिच किचकिच वाटते. आपल्या घरीच ठीक. तर का मुलीच्या घर दुसऱ्यांचं आहे का? हं? इथे येऊन राहू नाही शकत का? फरक पडते आता पोरीच्या घरी आणि आपल्या घरी. नको येऊ, नको येऊ, राहू दे, तुला ये पण नाही म्हणत आता. येईन ना येईन, नाराज नको होऊ बापा. काहून आई, तब्येत बरी नाही आहे का? का हो, हातपाय वगैरे दुखत आहेत बापा, काहून तर ताप येते का का तर का माहीत. डॉक्टरकडे चालली जाशील ना. गेले होते तुझे बाबा, गोळ्या घेऊन आले आहेत, आता खाल्ली आत्ताच गोळी, आता झोपतो म्हटले थोडाशी, तर तुझा फोन आला. हां, कर ना तर आराम कर. वहिनी कुठे गेल्या? तुझे बाबा आले तर चहा बनव म्हणला तर चहा बनवत आहे. ठीक आहे आई, ठेवते, नंतर करीन फोन. हे तुझे जावई आले तर मी चहा बनवते आता. हो ठीक आहे, ठीक आहे.
बस, जेव्हा पाहिला तेव्हा आपल्या आईला फोन लावत राहते. बापा इंदू, मी आलो म्हणून फोन ठेवली का? बोलली काऊन नाही?
अहो नाही, तसा काही नाही. आता आई झोपतो म्हणे, तब्येत बरी नाही आहे म्हणे, तर औषधी वगैरे गोळ्या वगैरे घेतलं म्हणे, तर झाला होता आईसोबत बोलून. म्हटलं वहिनी वगैरे सोबत बोलीन तर त्या चहा बनवत आहेत म्हणते. बघ आता तेवढ्यात तुम्ही आले तर आता तुमच्यासाठी चहा नाही बनवा लागेल का? तर म्हणून ठेवते म्हटली, नंतर करीन ना फोन.
असं म्हणजे नंतर अजून फोन करायचाच आहे.
अहो काही म्हटलं का तुम्ही?
अरे नाही नाही, चहा बनव म्हटलं लवकर. पाऊस येऊन राहिला ना, तर चहा प्यायची खूप इच्छा होऊन राहिली. चांगला बनव कडक.
हो हो, बनवते बनवते.
आणि इंदू, बरं झालं हं, समोर ब्लिचिंग पावडर टाकली आणि झाडू लावली तर हं, पूर्ण हिरवा हिरवा झाला होता.
हो ना जी बापा, त्या दिवशी तर माझ्या थोडासा पायच घसरत होता, वाचली थोड्यासाठी.
अरे पाय हं इंदू, लक्षातच नाही राहिला तुला सांगायचा.
का सांगायचं लक्षात नाही राहिलं तुमच्या?
अरे ह्या शांतावहिनी, शांतावहिनी पडल्या ना पाय घसरून.
काही पण, राहू द्या राहू द्या.
अरे बापा, मजाक नाही करत आहो ना, खरंच बोलत आहो.
हां माहीत आहे माहीत आहे, पुष्कळ वेळा अशी मजाक केल्या तुम्ही माझ्यासोबत.
हे भगवान, आता खरं बोलत आहो तर मजाक वाटत आहे, जेव्हा मजाक करतो तेव्हा तर खरं वाटते तुला. म्हणूनच म्हणतात की जास्त मजाक करू नये, मग खरी गोष्ट राहिली तर विश्वास नाही ठेवत म्हणून, तर बरोबर आहे. त्या शेळीवाल्या पोराच्या सारखी गंमत होत आहे माझी आज.
कोण शेडीवाला जी?
अरे ते कहाणी नव्हती का? हं? एक शेळीवाला राहते आणि तो रोज बोंबलते, गावकऱ्यांना एकत्र करते की लांडगा आला लांडगा आला म्हणून, आणि त्याच्या हाक मारला नाही गावकरी येतात.
हो माहीत आहे माहीत आहे कहाणी ते. आणि जेव्हा खरं मध्ये लांडगा येते तेव्हा आवाज देते तर एकही लोक नाही येत, हं? कारण की तो ठाकवत राहते ना, गंमत करत राहते, मग त्याच्या सगळ्या शेळ्या लांडगा खाऊन बसतो. हो ना, हेच कहाणी ना?
हो हेच कहाणी. तर आज मी खरं बोलत आहे, गंमत नको समजू.
बघा आता ह्या वेळेस अगर खोटं बोलले ना, गंमत केले ना, तर मग याच्यानंतर मी कोणत्याच गोष्टीवर तुमच्या विश्वास नाही ठेवणार.
हो बापा ठीक आहे, नको ठेवशील विश्वास, पण हे खरी गोष्ट आहे.
जाऊन बघते ना शांताताईच्या घरी, मग सांगते तुम्हाला.
जाऊन बघ जाऊन बघ, तुला खरंच नाही वाटत आहे. आधी चहा बनव मग जाशील.
हो हो, मला तर आताही खरं नाही वाटून राहिला.
आता खरं सांगत आहो, तिला खरं नाही वाटून राहिलं.
यांना फोन करून म्हटली लवकर या म्हणून, किती उशीर करून राहिले हे, आतापर्यंत याचेच आहेत.
राधा, काय झालं? लवकर या लवकर या म्हटली, काही सांगितली नाही, काही नाही हं?
अहो, लवकर या म्हटली तरी किती वेळ केले तुम्ही?
अरे तर गिराईक होते ना दुकानामध्ये, त्यांना सोडून आलो असतो का? काय झालं? मी तर घाबरून गेलो बाबा. आणि काय झालं तुला? बरं नाही का? असा चेहरा करून काहून उभी आहे? बरं नाही तर आराम कर ना.
अहो, माझी तब्येत वगैरे ठीक आहे. ह्या वहिनी ना आज घसरून पडल्या खरं घरी अंगणामध्ये, तर त्यांच्या पायाला आणि कमरेला लागला आहे.
काय म्हणते, शांतताई पडल्या?
हो ना जी, मी फोन लावली होती तर सोनू बोलला फोनवर, रडत होता.
भाऊ वगैरे तर फोन नाही केला ना हं? पडल्या तर?
अहो, वहिनीनं नाही म्हटलं ना की चिंता करतील फालतूमध्ये, कशाला फोन करता म्हणून.
नाही पण हे बरोबर नाही राधा हं? फोन करायला पाहिजे होता.
अहो, मी चिंता करीन म्हणून नाही केला त्यांनी फोन.
कधी माहीत झाला तर तुला मग?
अहो, जसा माहीत झाला तसंच तुम्हाला फोन लावली ना मी, लवकर या म्हणून.
ते तर फोनवर सांगायला पाहिजेच होता हं, हे सगळं फालतूमध्ये लवकर या म्हटलं.
असं हे सगळं तुम्हाला फालतू वाटून राहिला नाही? फालतूमध्ये आलो म्हणत आहात का? आता मला सांगा, तुमच्या आईला किंवा तुमच्या वहिनीला काही झालं असता तर आले नसते का तुम्ही पाहायला?
आलो असतो ना.
हां, तर मग माझी वहिनी आहे म्हणून का परकी झाली का हं? जशी तुम्हाला तुमची आई वहिनी प्यारे आहेत तसे माझेही माहेरचे मला प्यारे आहेत ना. फक्त आपला आपला गुंडाळून ठेवायचा नाही का? बायकोचा राहिला रिश्तेदार तर फेकून टाकायचा. तुम्हाला कोणता कमीपणा करतात ते हं? कोणता कमीपणा करतात? वहिनी भावापेक्षाही जास्त मानते तुम्हाला.
अरे तर मी कुठे नाही म्हटलं? सांगितली असती तर फोन वगैरे करून विचारलो असतो हं? तब्येत वगैरे, यायची गरज नव्हती ना.
अहो, फोन करून विचारायचं नाही आहे, जायचं आहे म्हटलं तिथं.
पागल झाली का? आता चला म्हणते, उद्या जाऊन, आता नाही जाऊ.
अहो, माझं मन मानत नाही आहे ना, चला ना.
आता उशीर होईल ना, आता वाजले किती हं? 5 वाजून गेले.
म्हणूनच तर तुम्हाला लवकर बोलवली ना जाऊन म्हणून, तर लवकर आले का तुम्ही?
अरे जास्त लागलं नसेल, नाही तर भाऊनी फोन नाही केला असता का?
मला एक सांगा, आता चालता की नाही?
काय म्हटलं ना, तुला समजत नाही का? उद्या जाऊ म्हटलं ना. आलो दुकानातून तर इथं पाणी गिनी द्यायचं तर माझ्यासोबत बहेस करायला बसली.
घेत बसा पाणी, मी नाही देत.
अरे बाई आहे का बापा राधा हं? आता रुसून बसली, इच्छा आहे काही समजत नाही. ए राधा, राधा, दरवाजा खोल ना.
मी दरवाजा खोलत नाही, चुपचाप राहा तुम्ही.
अरे बाबा, उद्या जाऊ म्हटलं ना.
ठीक आहे ना, मी कुठं नाही म्हणत आहे. थोडा वेळ एकटं ठेवा मला. यांनी सांगितलं मला तर खरंच नाही वाटलं बाबा शांतताई. हे ना नुसते मजाक करत राहतात माझ्यासोबत, तर मला वाटलं आता पण हे खोटंच बोलत आहेत, मजाकच करत आहेत. त्या मागच्या अंगणामध्ये पडले का? हो बाबा इंदू, तिथं तो हिरवा हिरवा झाला होता, तर निरम्याचा पाणी पकडली आणि घासायला गेली, घासून टाकते म्हटली. वेळ होती जायला तर. कुठं जाणार होते तर? हे रोवना लावायला कुंताच्या इथं. आज संपते तिच्या रोवना, झाला की नाही तर माहीत नाही. ते इकडेच होती, 11 वाजेपर्यंत इकडेच राहिली, उशिराच गेली ते वावरात.
का माहीत बापा संपला का राहिला तर. हो तर शांताताई, माहीत होता ना फिसलं नाही म्हणून, मग सांभाळून चालायला पाहिजेत होता ना. हो इंदू, माहीत होता, पण म्हणतात ना ते की कर यायची असली ते कोणत्याही प्रकारे येते म्हणतात, बरोबर आहे ते. असं नाही का मोठी बाल्टी पकडली म्हणून. छोटीशीच बाल्टी पकडली होती आणि एक हातात झाडू होता आणि पायऱ्यावरून, दोनच पायऱ्या आहेत तिथं, उतरली आणि जसा पाय ठेवली खाली, कसा कसा घसरला तर माहीत नाही, सरनेरे घसरला आणि पडली मी उतानी. बरा झाला ते पायरी बिरी डोक्याला लागली नाही तर माझ्या. आता कसं वाटते? हं? काही नाही, कमरेत त्रास आहे थोडासा आणि पायात आहे त्रास. हो, तो तर 2-3 दिवस निघणार नाही म्हणा. चला करा शांतताई आराम, मी जाते आता. थांब ना सोनू, चहा ठेवते ना. नाही नाही शांतताई, असू द्या, बऱ्या व्हा, मग येतो ना, मग चहा पिऊ. आता तू आली म्हणून तो विशाल थोडासा उठला तरी इथून, नाही तर इथे बसलाच होता माझ्याजवळ आणि माझ्या सोन्या पण बसलाच होता. आता ते भांडे बिंडे आहेत तर घासत असेल. अरे विशाल, आता मी जातो हं? बघ, आपल्या आईची काळजी घे.
बसा ना काकू, चहा ठेवतो ना, चहा पिऊन जा.
नाही नाही, राहू दे ना, कशाला चहा बिहा. विशाल, हे शांताराम भाऊ नाही दिसले ना, घरी नाही आहेत का?
होते काकू, 2 वाजेपर्यंत होते बाबा पण घरीच. आज कुंता मावशीचा रोना संपणार होता की नाही, तर मग येतो म्हणाले थोडासा जाऊन.
असं का? मी म्हटलं शांताराम भाऊला माहीत आहे की नाही बापा, दिसले नाही तर.
नाही नाही काकू, बाबा पण घरीच होते ना.
ठीक आहे हं, आपल्या आईची काळजी घे, बरोबर औषधी वगैरे वेळेवर देत जा.
हो हो काकू.
येतो शांताताई उद्या मग. हो बापा, आता चहाही नाही पिऊ म्हणते. हो शांता वहिनी, कसे कसे पडले बापा घसरून तुम्ही? हां, कोण सूर्यकांता का? हो वहिनी, मी सूर्यकांता आणि ललिता वहिनी पण आल्या आहेत ना, आणि गंगू मावशी आली. कुठं राहिली बाबा गंगू मावशी? येऊन राहिली, येऊन राहिली, हळूहळू येऊन राहिली. फिसलं नाही ना तिथं? बरोबर ये म्हणा बापा गंगू मावशीला, पडून जाईल नाही तर ते पण.
नाही मम्मी, मी घासलो ना तिथून.
घासला का? कधी घासला? तू तर इथंच बसला होता ना.
आता ह्या काकू आल्या, तुझ्याजवळ बसल्या होत्या, तर म्हटलं घासून टाकते तिथून, अजून कोणी पडून जातील फालतूमध्ये.
अरे विशाल, तो ब्लिचिंग पावडर काऊन नाही टाकला पाणी करून? हं? लवकर साफ होते.
काकू, घरी नाही आहे ना ब्लिचिंग पावडर.
अरे तर ग्रामपंचायतमध्ये आहे, आला काऊन नाही? हं? थोडासा आणून घेतला असता. अहो बापा इंदू, यांना म्हटले मी हं, जाऊन पहा म्हणून ग्रामपंचायतमध्ये, ते नाही ऐकले याचे बाबा. हं, कुठं ग्रामपंचायतमध्ये भेटते का म्हणतात. नाही नाही, आहे ग्रामपंचायतमध्ये. आता पूर्ण गावभर ते फवारणी पण करायची आहे ना, मच्छर वगैरे वाढले आहेत ना, आता हे झड आहे तर नाल्या बिल्यामध्ये फवारणी करायची आहे. केव्हा फवारणी करते ते हे लोक बिमार पडल्यावर फवारणी करेल.
शांतताई, कशी आहे तब्येत? हां, तब्येतीच्या का ठीक आहे बापा, आता दुखते थोडी कंबर आणि पाय दुखून राहिला. जास्तच लागला का? हो, आता घसरली तर लागेलच ना. वहिनी, काही सुजन वगैरे आली का? माहीत नाही बापा सूर्यकांता, आता हे पोराईनच लावून दिला ट्यूब वगैरे. का शांता, हं? जवानसारखी जवान बाईना पडून गेली, चांगली चालता नाही आला का तुला? हां, का सांगू मावशी, आता पडलं तर. संपला का कुंताचा रोना का राहिला बापा? नाही नाही वहिनी, नाही ठेवला ना, आतापर्यंत लावला आणि सरळ इकडे आला आम्ही तुम्हाला बघायला. आतापर्यंत झाला का? गेला तेव्हाच आम्ही बसला नाही ना काही नाही. कुंताई उशिरा आली आणि ते सांगायला बसली का शांताताई घसरून पडल्या म्हणून, आणि रडतही होती बापा कुंता. बाईच आहे हे, माझी बहीण आहे. तर मग आम्ही म्हटलं आता झाल्या पाहिजे, हं? राहिल्या नाही पाहिजे म्हणून आम्ही जे गाडायला सुरुवात केला, जेवण बिवण करायसाठी बस 10 मिनिट थांबलं फक्त, आणि म्हणलं आता राहिले नाही पाहिजे, सायंकाळपर्यंत कोणत्याही हालतीमध्ये झालाच पाहिजे हिचा रोना. एक तर घुगऱ्या बिगऱ्या शिजवून टाकला होता. बरा झाला ना गाडगुड केल्या. आता अजून ठेवल्या असत्या एका जणीच्या तर उद्या तिलाच भारी गेला असता, एकटी गेली असती ना, लावलं नसतं. अरे विशाल, मावशीसाठी खुर्ची दे ना. बसतो नाही तर पलंगावर बसतो, राहू दे खुर्ची. दाखवा वहिनी, कुठं लागला तर पाहू द्या बरं. हो बापा, मी नाही पाहिली, बघ बरं सूर्यकांत. हा पाय आहे का वहिनी? लालसर दिसून राहिला थोडासा, आणि थोडासा सुजलाही दिसते. हो हो हो, तिथंच दुखते. हो, नको सूर्यकांता, हात नको लावू. नाही नाही वहिनी, नाही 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 लागत, चांगलाच लागला आहे मार. अरे बापरे, अरे बापरे. सूर्यकांता, दाबली का का? नाही नाही बापा, दाबली गिबली नाही, असा मांडून बघितली हं, बोट थोडासा. बाईच आहे बापा तूही सूर्यकांता. अरे विशाल, जा ना बेटा, चहा बनव ना हं? आता ह्या सगळ्या वावरातून आल्या, बनव बेटा चहा. इंदू, आहेस का? हो, आव ना शांतता, इथं जाव. थांब बापा इंदू, आता चहा पिऊनच जाशील हं? आता बनवते विशाल चहा.
मम्मी, मांडलो ना मी चहा.
असं का, चहा बनवला का? चांगला झाला सोनू. सोनू तर मोठा हुशार आहे, चहा बनवून टाकला ना तिकडे.
हो काकू, माझी मम्मी कोणी आले की चहा बनवते ना, म्हणून मग मी चहा बनवून टाकलो.
वहिनी, एक्सरा वगैरे काढायला पाहिजे. डॉक्टर साहेब आले होते, त्यांनी औषधी वगैरे दिला. एक्सरा काढायची वगैरे काही आवश्यकता नाही आहे म्हणाले. नाही पण त्रास आहे ना तुम्हाला, हं? कमरेचाही त्रास आहे म्हणता. हो तर बापा, आता पडली तर त्रास तर राहीलच ना. नाहीतरी उद्या वगैरे अगर कमी नाही होईल ना तर एक्सरा काढूनच टाकाल ताई. हो शांताताई, ललिता बरोबर म्हणते. हं? एक्सरा वगैरे काढला तर कसा माहीत होऊन जाते, हं? किती लागला आहे, का लागला आहे आतमध्ये, नाही का? मग त्यानुसार उपचार करायला बरं होते. हो, आता पाहू उद्या.